नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की चांदीचे आणि सोन्याचे भाव, म्हणजेच की आजचे चांदी सोन्याचे भाव. तर चांदीचा जो भाव आहे तो एक ग्रॅम चांदीचा एकशे पंच्याऐंशी रुपये आहे. तर दहा ग्रॅम चांदीचा जो भाव आहे तो अठराशे पन्नास आहे आणि शंभर ग्रॅम चांदीचा भाव आहे अठराशे अठरा हजार पाचशे रुपये आणि एक किलो चांदीचा जो भाव आहे तो एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे. आणि आता आपण बावीस कॅरेट सोन्याचे भाव बघणार आहोत. एक ग्रॅम सोन्याचे जे भाव आहे ते म्हणजे अकरा हजार चारशे शहाण्णव रुपये आणि आठ ग्रॅम सोन्याचे भाव आहे एक्क्याण्णव हजार नऊशे साठ रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याचा जो भाव आहे तो एक लाख चौदा हजार नऊशे साठ रुपये आणि शंभर ग्रॅम चांदीचा जो भाव आहे तो म्हणजेच की अकरा लाख एकोणपन्नास हजार सहाशे रुपये आणि तोच चोवीस कॅरेटचा जो भाव आहे तो एक ग्रॅम सोन्याचा बारा हजार पाचशे चाळीस रुपये आणि आठ ग्रॅम सोन्याचा जो भाव आहे तो एक लाख तीनशे वीस रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याचा जो भाव आहे तो म्हणजेच एक लाख पंचवीस हजार चारशे रुपये आणि शंभर ग्रॅम सोन्याचा जो भाव आहे तोच म्हणजेच की बारा लाख चौपन्न हजार रुपये. धन्यवाद.